वाटलं की यांच्या ताकदच नाही आणि अध्यक्ष पदात 30 जागा आणि 2 अपक्षांना मदत घेऊन आम्ही 32 जागा उभा करण्याचा निर्णय या असलेल्या कार्यकर्त्यांनी घेतला. मला माहित नाही कोणत्या पक्षाचे कोणते उमेदवार आहेत. मी आल्यानंतर चौकशी केली की आपल्या नगराध्यक्षाचा उमेदवार कोण. काही लोक म्हणाले खलील कुरेशी, खलीफा कुरेशी, त्याला 3-4 हजार मताच्या वरती मतं पडणार नाही. आज एवढी जनता बघितल्यानंतर मी सांगतो, परवीन खलील कुरेशी ही आमची विजयी झालेले उमेदवार आहे.
तुतारी.
आणि एवढी माणसं अशी देत नसतात. तो जो लोकांसाठी रात्रंदिवस मेहनत करतो, पैसा पद याला महत्व न देता समाजासाठी जो रात्रंदिवस निर्णय करतो, त्याला धर्माचा वास नसतो, त्याला समाजाचा वास असतो. आणि सर्व समाजाची माणसं अशा कार्यकर्त्याच्या मागं उभं राहतात, त्याला आम्ही उमेदवार देण्याचा इतिहास केला, याचा मला सार्थ अभिमान आहे. तुतारी एवढी वाजत बसली तर माझं भाषण इथेच संपेल. मी मगाशी आल्यानंतर विचारलं, इस आदमी में इतनी ताकद क्या है? तुम्ही जरा उभं राहू, काय काम केलं हे स्वतः तोंडातून सांगतील.
मी अण्णासाहेब अनिल भडंगे, मी प्रॉपर बेंबळीचा आहे. सगळ्यात आधी प्रदेशाध्यक्ष साहेबांना म्हणजे त्यांचे उपकार मानतो की त्यांनी ह्या धाराशिव उस्मानाबाद शहरासाठी एक असा माणूस दिलाय की ज्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. माझी मायबाप जनतेला एकच विनंती आहे, मी बोलूच शकत नाही, मी बोलूच शकत नाही मित्रांनो. आज तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे माझी, जाती धर्मापलीकडे जाऊन फक्त ह्या माणसासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. कुणीही जात बघू नका, धर्म बघू नका. जी माणूस रात्री 2:45 वाजता माझ्यासाठी येतो अँब्युलन्स घेऊन, त्या माणसासाठी प्रयत्न करायचा नाही तर कुणासाठी करायचा? त्या माणसाची आपली ओळख आहे, ओळख नाही. त्याच्यासोबत साहेबांनी, आमच्या प्रताप पाटील साहेबांनी दिलेले जे दुसरे मेंबर आहेत त्याच्यामध्ये कुठलाही ब्रँडेड माणूस नाही, सगळे सर्वसामान्य माणसाला त्यांनी उभा केलेला आहे. अगदी मनातून मला जी काय फिल्डिंग लावलेली आहे त्या दोन प्रदेशाध्यक्ष साहेबांनी, जिल्हाध्यक्ष साहेबांनी, यांचं अगदी अभिनंदन करू वाटतंय. आपण सर्वांनी पुन्हा एकदा एक वाक्य मी रिपीट करतो, सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, जाती धर्मापलीकडे जाऊन फक्त माणूस बघून माणसासाठी मतदान करायचं आपल्याला. की एवढं वाक्य तुम्ही मतदान करताना अवश्य लक्षात ठेवा. मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
यहाँ से एक मैयत जा रही है, इसलिए 2 मिनट के लिए सब रुकना. और मैयत का आदाब ये है कि आप उठकर ठहर कर 1 मिनट उसको जाने तक इंतजार करना.
सर्व खाली बसा, सर्वजण बाकीचे सर्व खाली बसा. बैठो बैठो, नीचे बैठो सब.
तर समोर बसणाऱ्या तरुणांना विनंती आहे की कृपया बसून घ्यायचंय.
धाराशिवमध्ये येत असताना अध्यक्ष झाल्यानंतर मी येण्याचा प्रयत्न केला. प्रचंड पाऊस, धाराशिवमध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि हे नुकसान होत असताना सरकार त्याच्याकडे गांभीर्याने बघत नव्हतं. अरे हा शहरामधला जो ढाचा आहे तो ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर हे शहर उभं राहतं, शिक्षणाच्या सुविधावर हे शहर उभं राहतं.
पण ज्यावेळेला अतिवृष्टी झाली त्यावेळेला या सरकारने आणि केंद्र सरकारने आमच्या शेतकऱ्यांचा दुर्लक्षपणा केला. म्हणून मगाशी मी सांगितलं, सत्तेमध्ये असणारे मदत करत नसतात, तर सत्तेमध्ये नसताना समाजाची बांधिलकी करणारा, मदत करणारा माणूस हा आमचा माणूस आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून या उमेदवाराला उभं करण्याच्या बाबतीत निर्णय घेतला. आमच्या परवीन भाभीजी आहेत, त्या उच्च शिक्षित आहेत, चांगल्या प्रकारच्या असलेल्या या आमच्या उमेदवाराला तर निवडून द्याच, अनेक इतिहास करून दाखवा. 30 उमेदवारांनी त्याला पुरस्कृत असलेले 2 उमेदवार जे म्हणतात संपले संपले संपले, त्यांना दाखवून द्या शरद पवारांचा पक्ष हा लोकांच्या जनतेच्या आशीर्वादावर उभा राहतो. तो 32च्या 32 उमेदवार निवडून आणण्याचा इतिहास घडवतो, तो धाराशिवमध्ये घडतो. हा इतिहास करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करा. लढाई ही नगरपालिका नगर परिषदेची नाही बंधूंनो, लढाई ही देशाच्या स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईची आहे. आज संविधान दिन या ठिकाणी साजरा करतोय आपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी संविधान बनवला. टाटा बिर्लाला अंबानीला जे मतदानाचा अधिकार होता तो माझ्या या मोहल्ल्यातल्या असलेल्या एका व्यक्तीला आणि गरीब माणसाला सुद्धा होता. हल्ली आमचं मत सुद्धा आम्हाला मिळत नाही. मत बटन दाबलं तुतारीला तर जात कमळाला. वोट की चोरी है और हुकुमशाही जारी है. लोकांमध्ये वेगळ्या प्रकारचा उद्रेक आहे, लोकांमध्ये चीड आहे. सर्वसामान्य माणसाला बाजूला ठेवून उद्योगपतीसाठी काम करणारे केंद्रातलं राज्यातलं सरकार आहे, महायुती आहे. काही लोक म्हणतात पवार साहेबांनी काय दिलं? या धाराशिवमध्ये जे कोणी शरद पवारांना सोडून भाजपमध्ये गेले त्यांना मला एकच प्रश्न आहे, शरद पवार नसते तर तुमची ओळख राजकारणामध्ये झाली असती का?
शरद पवार होते म्हणून राजकारणामध्ये तुमची ओळख झाली, तुम्ही मंत्री झाला, तुम्ही संत्री झाला. बाप एकदा ठेवायचा असतो, बदलायचा नसतो. आम्हाला अभिमान आहे हो, आम्ही फुटलो नाही, निष्ठावंत राहिलो. हे सगळे राहिलेले निष्ठावंत आहेत. आणि निष्ठावंतांची लढाई काय आहे, ही लढाई करणं गरजेचे आहे. समोर बऱ्याच आमच्या लाडक्या बहिणी आहेत. लाडक्या बहिणीची ताकद काय ते भाजपला आणि बाकीच्या लोकांना कळलेलं आहे. आपल्याला तर 1,500 देत होते, आता तिथं 10,000 दिला बिहारला. सरकारी तिजोरीतून पैसे काढायचे आणि योजना आणायची नवीन स्कीम सुरू झालेली आहे. पैसा तुमचा, वापरणार तुमच्या विरोधात. आता एकदा बहिणीने ठरवू द्यावं की आमच्या या भगिनीला निवडून आणण्याचा इतिहास सुद्धा धाराशिवच्या आमच्या भगिनी करून दाखवताय. लढाई मोठी आहे, एका बाजूला सत्ता, एका बाजूला यंत्रणा. कालपर्यंत आम्हाला वाटत होतं निवडणुका होतात का नाही, कोर्टामध्ये केस चालू आहे, 50% वरती आरक्षण जर दिलं गेलं तर ते निवडणुका रद्द होतात, अशा प्रकारची टांगती तलवार आमच्या उमेदवारावर होती, सगळ्यावरच होती. कोर्टाने सांगितलं शुक्रवारी बघतो काय चाललेलं आहे, निवडणूक आहे, काय निर्णय घेतो आम्हालाच कळत नाही. 50% आरक्षण वरती जातं कसं, आणि 50% वरती आरक्षण जर कोर्टाने सांगून सुद्धा जात असेल तर निवडणूक आयोगाला आमचा आरोप आहे, बोगस नाव, बोगस मतदान याच्या संदर्भामध्ये आम्ही आवाज उठवला, मोर्चे काढले तरी तुम्ही त्याच्यावर लक्ष दिलं नाही. साहेब तुमचे मतदान सुद्धा चोरीला जात आहे. दुसऱ्या बाजूला पैशाचा अमाप वापर होतोय, हुकुमशाहीच्या सत्तेचा अमाप वापर होतोय, दडपशाही आहे, पोलीस डिपार्टमेंटची दडपशाही, यंत्रणेची दडपशाही. माणूस आमच्याकडे आला पाहिजे, तो आला नाही तर तो ताकदीचा माणूस आमच्याकडे येण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या थराला ही मंडळी जात आहे. आपल्याला वाटतंय आपलं चांगलं चाललंय. हे केंद्र सरकारने मध्यंतरीच्या काळामध्ये GST कमी केली, आम्ही ओरडत होतो, हे आमच्या माय माऊलीचं असलेला, तुमच्या घरादारात असलेला बजेट ह्या लोकांनी मोडून टाकलेला आहे. अचानक निवडणूक लागली की सांगितलं GST आम्ही कमी करतो. अरे पण इतकी वर्ष आमची पाकिटं मारली ना तुम्ही.
गरिबांचा वाली कोण नाही. पण नगर परिषद फक्त महत्वाची नाही हो, ही लढाई संविधानाच्या लोकशाहीच्या असलेल्या सर्व धर्म समभावाच्या असलेल्या लढाईची आहे. आज बरेच मुस्लिम समाज इथं आहे, मी जातीवर बोलत नसतो कधी. त्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी मी मगाशी बघितलं, 26/11चा अतिरेकी हल्ला झाला, सगळेजण श्रद्धांजलीला उभे राहिले ना, ही आमच्या सर्व धर्माची ओळख आहे. 26/11ला हल्ला झाल्यानंतर आम्ही उभं राहतो आणि श्रद्धांजली वाहतो. मग हल्ली आम्हाला अतिरेकी ठरवलं जातं. सत्तेच्या हवसापोटी धर्माधर्मामध्ये वाद निर्माण केले जातात हो. वाद एवढे निर्माण केले जातात की जाणीवपूर्वक एका समाजाला टार्गेट केलं जातं. म्हणून मगाशी हा माणूस बोलला ना, त्याला काय शिकवून आणलं नव्हतं. तो काय बोलत होता की धर्माकडे बघून मतदान करू नका. हे बोलण्याची वेळ एखाद्या सामान्य माणसाला तर एवढे विष या देशात आणि या राज्यामध्ये गल्लीबोळामध्ये पसरवण्याचा प्रयत्न झालेला आहे. ही लढाई तुमची त्याच बद्दल आहे. नगरपालिका नगर परिषद ही निवडणूक तुम्ही बाजूला ठेवा. आज जर आम्ही ही लढाई जिंकलो नाही, ही लढाई खेळली नाही, लढाई करत बसलो नाही, तर उद्या आम्हाला आवाज उठवणारा सुद्धा कोणी राहणार नाही. पण हात जोडून आपल्या सर्वांना मी विनंती करणार आहे, निवडणूक आयोगाने सुद्धा 4 दिवस तुम्हाला प्रचाराला दिले, फक्त 4 दिवस. माझं जर मी बघत होतो, सगळीकडे बघितलं, आधुनिक पद्धतीचा प्रचार चालू आहे. तुमच्याकडे पैसा फार आहे, आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे माणसं आहे. आणि म्हणून तुम्हाला इतिहास जर घडवायचा असेल ना, आणि शरद पवार आहे हो, 85चा योद्धा अभी भी नाही झुकेगा असं ताठ मनाने उभा राहिला तो शरद पवार आहे. आणि आम्ही सैनिक आहोत. सर्वे जर शरण गेले तर सत्ताधारी मस्तवाल होतात. अरे तुम्ही विकासाच्या राजकारणावर बोला ना. आम्ही गरिबांसाठी हे करतो, आम्ही गरिबांसाठी ते करतो, आम्ही रोजगारांसाठी हे करू, तरुणांसाठी काय करू. अनेक तरुण बेरोजगार आहेत. फक्त उद्योगपतीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवायच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी द्यायचा. काय धाराशिवमध्ये आहे? मी आल्यानंतर बघितलं, एक रस्ता चांगला नाही.
आमच्याकडं जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. मी तुम्हाला शब्द देतो, एकदा सामान्य माणसाच्या हातामध्ये चावी देऊन बघा. आली तिजोरीची चावीची लय चर्चा होते. उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणतायत माझ्याकडं खातं आहे, चावी माझ्याकडं आहे. लगेच एकनाथ शिंदे म्हणाले नगर विकास मंत्री मी आहे, नगर विकास खातं माझ्याकडं आहे. चंद्रकांत दादा लगेच म्हणाले तुम दोनों क्या बात कर रहे हैं, अरे उसका मालिक हमारे पास है, अभी आपको तय करना है. ये आपस में झगड़ा करने वाले इनको बाजू में रखो, एक ही आदमी जो है हमारे 32 है वो और उनके साथ 2 लोग हैं, उनको तो चुन के लाना है, लेकिन धाराशिव की जो चाबी है तो हमारे परवीन भाभी के हाथ में देना, इतना करने का काम करना. हे त्याला तळमळ लागते, गरिबांसाठी काहीतरी करण्याची उठणं लागते. आम्ही आमच्या जाहीरनामाचं वचन बी देतो अध्यक्ष म्हणून. आज तुम्ही एवढे मोठ्या संख्येने आहात ना, 4 दिवस रात्र दिवस घराघरामध्ये पोचा, घराघरामध्ये जा, घराघरामध्ये जाऊन एका तडप त्यांनी दाखवा. आणि मग आम्ही अभिमानाने सांगूया देशाच्या असलेल्या प्रमुखांना, अरे वोट चोरी आणि पैसे चोरीने हा माणूस खरेदी केला जात नाही. धाराशिवमध्ये इतिहास केवढाच होतो तो करण्याची ताकद सामान्य माणसाने ठरवली तर देशामध्ये क्रांती होईल. आणि देशाची क्रांती सुरुवात करायची असेल तर ती पहिली धाराशिव मधून सुरू करायची, अशा प्रकारची शपथ घेऊन आपण सगळ्यांनी काम करा. आज निर्णय घेऊन आपण काम करूया. रात्री तुमच्याकडे काही लोक येतील, पत्रकार समोर आहे, आता ऑनलाईन अकाउंट मधून डायरेक्ट पेमेंट जातं. काही लोक बोलतात तुमच्यावर अकाउंट नंबर द्या, पैसे ट्रान्सफर करतो. काय कोण देतात ते घ्या. बघा आता मंत्री म्हणतात 1 तारखेला तुम्हाला लक्ष्मी दर्शन दे. लक्ष्मी तुमचीच आहे, दर्शन 1 तारखेला देणार. माझं म्हणणं भेटतात तेवढे पैसे घ्या, हे तुमचेच आहेत, पण मत बाकी तुतारीला द्या, एवढी तुम्हाला विनंती आहे.
तरुण वर्ग इथं आहे. सरकारने सगळ्या शासकीय भरत्या बंद केलेल्या आहेत, सगळे बेरोजगार आहेत, तरुणांना नोकऱ्या नाही. आमच्या माता भगिनींना सांगितलं जातं की आम्ही तुम्हाला अशा प्रकारच्या प्रकारे स्वावलंबन बनवू, वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या महिला उद्योगधंद्याच्या माध्यमातून तुम्हाला सक्षम करू. कधी झाला सक्षम? हा सब चुनावी जुमला आहे. म्हणून सामान्य माणसाने सगळ्या लोकांनी ठरवलं ना तर इतिहास घडू शकतो. मी तुम्हाला एवढीच विनंती करायला आलेलो आहे, हृदयापासून करतो. हा महाराष्ट्र आहे हो, हा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र कधी कोणाकडे झुकला नाही आणि कोणासमोर या ठिकाणी लोटांगण पण घेतलेला नाही. अरे आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचे वारसदार आहोत. आमच्या महाराष्ट्राला तोडण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न कोणी केला आणि महाराष्ट्रावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर तो महाराष्ट्र त्याला नेस्तनाबूत करेल, अशा प्रकारचा इतिहास घडवणारा आमचा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करायला आलेलो की इतक्या लोकांनी जर धाराशिवमध्ये घराघरामध्ये गेले तर तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि म्हणून आमच्या अध्यक्षांनी, आमच्या नेत्यांनी जो जाहीरनामा दिलेला आहे, लाईट, पाणी, सगळं, रस्ते चांगले पाहिजे झाले पाहिजे. सध्या दोन लोकांचा धंदा चांगला आहे, एक गॅरेजवाल्याचा आणि एक मणक्याच्या डॉक्टरचा. आता हे तुम्ही ठरवा. आमचा हा कार्यकर्ता आहे, सामान्य माणसाला आम्ही निवडून देतो, हा इतिहास तुम्ही करणार आहात, करणार आहात का नाही? करणार आहात तर हात वरती करून सांगा, हा इतिहास करा. मला अभिमानाने पवार साहेबांना सांगावं लागेल, साहेब तुमचे विचार आजही संपलेले नाहीत. आजही तुमच्या खाली असलेला सर्व धर्माचा मावळा हा तुमचा विचार तेवत ठेवण्याचा प्रयत्न करतोय आणि तो तेवत ठेवण्यासाठी आजपासून कामाला लागा. मला इथून परत प्रचाराला ह्याला जायचंय सोलापूरला, तर मी अभिमानाने सांगतो, जंग की शुरुआत तो हमने की है. 4 दिन के बाद जंग का जो ऐलान हुआ है उसका निकाल भी आप लेंगे और जीत भी हमारी होगी, 100% होगी. इतना ही कहता हूं. आमच्या उमेदवारांची नावं घेतो, उमेदवारांनी फक्त उभं राहावं, मग तुतारी पाहिजे तेवढी वाजवा. राहुल नहीं, परवीन खलीफा कुरैशी, जोर से ताली बजनी चाहिए.
राहुल लक्ष्मण गवळी, निसाबी मसूद कुरेशी, प्रशांत प्रल्हाद पवार, प्रियांका सुरेंद्र गायकवाड, विलास साजेकर, विवेक खोगरे, लखन चव्हाण, संध्या बागल, हिवाळे अजिंक्य किरण, अंबुरे अर्चना रवींद्र, स्वाती बनसोडे, महेश दिलीप बागल, रूपा महेश बागल आहे ना, मगाशी होता माझ्यावर, हा जोर से, रुपाली सुनील आंबेकर, शेख नवेद अब्दुल सत्तार, भावसार नेहा संतोष, पंकज संभाजीराव भोसले, मुमताज सलीम शेख, साईनाथ विजय कुराडे, रोहिणी प्रताप इंगळे, अर्चना विशाल शिंगाडे, अयाज शेख, पेटे मिलिंद बाबूराव, हिना हजरत शेख, शकुंतला देवकते, खलील कुरेशी, बाबासाहेब इस्माईल बाबासाहेब शेख, काजी शमीम बेगम, बागवान मुगरा अहमद, मुजाबर निजामुद्दीन बडेमिया, निलेश राम साळुंके, उमेश सिरसाट, शेख असलम, मिसबा असलम या सर्वांना निवडून द्यायचं आहे. आमचे 32 आहे, पण 32च्या 32 काफी आहे
दोन पुरस्कार.
आणि ताकदीने लढण्याची क्षमता घेऊन आहे. ते याचा पिक्चर होता ना, झुकेगा नाही साला, तसं हे निष्ठावंत आहे. एक इतिहास आत्मविश्वासाने करावा. सामान्य माणूस सुद्धा जिंकू शकतो, शरद पवारच्या पक्षातून तुतारी वाजू शकतो, एवढा इतिहास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.